आजची सत्य हृदयस्पर्शी कथा आहे. होय, मी शेतकरी बोलतोय. ही कथा आहे वर्षानुवर्षे रानामध्ये राब राब राबणाऱ्या शेतकऱ्याच्या आणि शेवटी त्याला काहीही मोल न मिळणाऱ्या अशा गरीब शेतकऱ्यांची. सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी आमची अवस्था झाली आहे. पण आता आमच्या मनातील दुःख सांगायची आमच्यावर वेळ आता तुम्ही आणली आहे. किती दिवस आम्ही हे सोसणार? आमच्या विचारांचा आता उद्रेक झालेला आहे. आमचे जगणे अवघड झाल्याने आम्हाला आमच्या व्यथा जगासमोर मांडावाच लागणार आहेत. शेती हा आमचा पारंपरिक व्यवसाय आहे, पण तोच व्यवसाय आता करणे आम्हाला खूप अवघड झाले आहे. जीवही जात नाही आणि जगताही धड आम्हाला येत नाही. धड आम्हाला जमीन पडकी ठेवता येत नाही आणि त्यात पेरताही येत नाही. होय, मी शेतकरी बोलतोय. एकीकडे आम्ही दुष्काळाशी दोन हात करत आहोत, तर दुसरीकडे ओला दुष्काळ आम्हाला सतवत आहे. त्यात नवीन नवीन प्रकारचे रोग पिकावर पडत आहेत. त्यासाठी महागडी औषधे, मजूरवर्ग हे पाहता अगोदरच भांडवल खर्च झालेला आहे. जरी नशिबाने पीक चांगले आलेच तर त्यामध्ये मोठ्या रोगाने त्याला पछाडलेले आहे आणि आमची मेहनत त्या पाण्यामध्ये जात आहे. हाती फक्त दुःख व कर्ज हेच राहिले आहे. सुदैवाने पीक चांगले आलेच तर त्याला भाव मिळत नाही, कारण आता व्यापारी माजले आहेत. आमचे कष्ट व पैसे मातीमोल होत आहे, पण आमच्याकडे कुणाचेच कसे लक्ष नाही हेही आम्हाला आता सांगायला लाज वाटत आहे. हे पाहून रडावे की हसावे हेच आम्हाला कळत नाही, पण रडून आमचे दुःख वेदना समजणार कोण? कधी कधी पिकलेला माल कृषी बाजारामध्येही नेला जात नाही, कारण मजूर खर्च व गाडीभाडं आम्हाला परवडत नाही. त्यामुळे सर्व पिकवलेला माल पुन्हा मातीतच गाडावा लागतो. हेच आमचं दुर्भाग्य आहे. त्यामुळे मी चिंताग्रस्त होतो. बँकेकडून भलमोर्ज कर्ज घेतो. आता व्याजावर व्याज लागत आहे. आमची शेती नाहीशी होत आहे. मग आमची जमीन बँकेकडे तारण असल्यामुळे आमची काळी आई आमच्या हातून जाण्याची वेळ आमच्यावर येत आहे. आता आमच्याकडे कोणताच पर्याय नाही. कधी वाटतं आत्महत्या करावी. कुटुंबाला तर उपाशी ठेवता येत नाही. कर्ज काढून का होईना त्यांना जगवावेच लागतं. पण आमची हाक ऐकणार कोण? कधी कधी काही लोकप्रतिनिधी येतात आमच्या शेतामध्ये, आम्हाला शिवागाळ करून ते निघून जातात. आमची फसवणूक करत आहेत. कर्जमाफी जाहीर होते ती फक्त काही भीक दिल्यासारखी. खर्च लाखभर आणि मदत 20,000 रुपये. पोकळ आश्वासने व गोंडस भाषणबाजी करून आमची मनधरणी करत आहेत. सरकारकडे अजूनही शेतकऱ्यासाठी ठोस योजना नाहीत, यांत्रिक अवजारे पुरेसे नाहीत, तुटपुंजे अनुदान तेही जीव जायची वेळ येते तेव्हा मिळते.
मग आमच्या विषयावर राजकारण केले जाते. प्रसारमाध्यमांना तेवढी बातमी चांगली मिळते. आमच्याबद्दल खोटी सहानुभूती व्यक्त केली जाते आणि प्रसारमाध्यमाचा TRP वाढला जातो. थोड्या दिवस आम्हाला अनेक योजनांचे गाजर दाखवले जाते. त्याच्या विषयावर पोटतिडकीचे भाषण पुन्हा सुरू होते. योजनांच्या घोषणांचा पाऊस पाडला जातो, मात्र वास्तव्यात फक्त आम्हाला आशावादीच ठेवले जाते. शून्य मदत. आता आम्ही फक्त मतांचाच गठ्ठा बनलो आहोत. निवडणूक आली की आम्हाला परत भांडवलाचं गाजर दाखवलं जातं. कर्जमाफी जाहीर होते, पण सत्ता आल्यानंतर परत आम्हाला डोलवलं जातं. मग त्यांना आमचा पुळका येतो परत निवडणुका आल्यावर. आमची एकच इच्छा आहे, ते म्हणजे आम्हाला स्वाभिमानाने जगवायला शिकवा. शेतकरी भिकारी नाही, तो तो जगाचा पोशिंदा आहे, हे आता सर्वांनाच कळलं पाहिजे. अरे बाबांनो, शेतकऱ्याला फसवणं म्हणजेच तुमच्या काळ्या आईला फसवण्यासारखं आहे, तुमच्या मातृभूमीला फसवण्यासारखं आहे. हे आता लबाड लोकांना सांगणार कोण? मग ही लोकशाही पोटभरू झाली आहे हे मात्र आता निश्चित झालं आहे. आम्ही आता अडाणी राहिलो नाही. तुमचे सर्व डावपेच आम्हाला समजले आहेत. आम्ही वाचलो तरच देश वाचेल. आम्हाला जास्त हावसुद्धा नाही. आम्हाला व आमच्या कुटुंबाला जगविता येईल एवढंच आम्हाला काहीतरी देत जावा. संकटाच्या वेळी फक्त आम्हाला आमच्या पाठीशी उभं राहावं जावा, हेच आमचे मागणे आहे. वीज पाणी वेळेवर द्या, दुष्काळ हटवा, मग आम्हाला तुमची कर्जमाफी नको, तुमचे अनुदान नको. होय, मीच तो शेतकरी बोलतोय. आता शेतकरी राहिला नाही, तो तर तो लाचार बनलेला आहे.